तर जय शिवराय शेतकरी मित्रांनो, माझा शेतकरी या चॅनलला आपलं स्वागत आहे. जर तुम्ही soyabean उत्पादक शेतकरी असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी फार महत्त्वाचा आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आजचे soyabean बाजारभाव. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. पहिली बाजार समिती लातूर, सत्तावीस हजार चारशे शहाण्णव क्विंटलची आवक, प्रत पिवळा, किमान दर तीन हजार आठशे, सर्वसाधारण चार हजार एकशे ऐंशी तर कमाल चार हजार तीनशे एकोणावीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर लासलगाव विंचूर एक हजार दोनशे चोवीस क्विंटलची आवक, किमान दर तीन हजार, सर्वसाधारण चार हजार दोनशे तर कमाल चार हजार दोनशे एकसष्ट रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर कारंजा बाजार समिती सात हजार क्विंटलची आवक, किमान दर तीन हजार सातशे पंच्याहत्तर, सर्वसाधारण चार हजार दहा तर कमाल चार हजार दोनशे चाळीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर यवतमाळ बाजार समिती एक हजार चारशे तेहतीस क्विंटलची आवक, प्रत पिवळा, किमान दर तीन हजार नऊशे पन्नास, सर्वसाधारण चार हजार एकशे दहा तर कमाल चार हजार दोनशे सत्तर रुपये. त्यानंतर अमरावती बाजार समिती आठ हजार चारशे नव्वद क्विंटलची आवक, प्रत लोकल, किमान दर तीन हजार नऊशे पन्नास, सर्वसाधारण चार हजार सत्तर तर कमाल चार हजार एकशे नव्वद रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बीड बाजार समिती एकशे एकोणनव्वद क्विंटलची आवक, प्रत पिवळा, किमान दर चार हजार पंचवीस, सर्वसाधारण चार हजार एकशे बेचाळीस तर कमाल चार हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर उमरखेड बाजार समिती सत्तर क्विंटलची आवक, प्रत पिवळा, किमान दर चार हजार शंभर, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पन्नास तर कमाल चार हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर उमरखेड डांकी चारशे दहा क्विंटलची आवक, प्रत पिवळा, किमान दर चार हजार शंभर, सर्वसाधारण चार हजार एकशे पन्नास तर कमाल चार हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर लासलगाव बाजार समिती तीनशे एक्क्याण्णव क्विंटलची आवक, किमान दर तीन हजार चारशे, सर्वसाधारण चार हजार एकशे अठरा तर कमाल चार हजार एकशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर वर्धा बाजार समिती एकशे अठ्ठ्याहत्तर क्विंटलची आवक, प्रत पिवळा, किमान दर तीन हजार पाचशे ऐंशी, सर्वसाधारण चार हजार तर कमाल चार हजार एकशे पस्तीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर समोरची बाजार समिती छत्रपती संभाजीनगर एकशे एकोणऐंशी क्विंटलची आवक, किमान दर तीन हजार सहाशे, सर्वसाधारण तीन हजार आठशे पन्नास तर कमाल चार हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर समोरची बाजार समिती पुलगाव एकशे सदतीस क्विंटलची आवक, प्रत पिवळा, किमान दर तीन हजार पाचशे, सर्वसाधारण चार हजार पन्नास तर कमाल चार हजार एकशे तीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर शेवटची बाजार समिती जालना चार हजार एकशे पंच्याण्णव क्विंटलची आवक, प्रत पिवळा, किमान दर तीन हजार दोनशे, सर्वसाधारण चार हजार पन्नास तर कमाल चार हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, असे आहे आजचे soyabean बाजारभाव. असेच रोजचे soyabean व कापसाचे बाजारभाव स तसेच शेतीविषयक सर्व काही माहिती जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.